नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी शेपूच्या वड्या बनवणार आहे. चला मग तुम्हाला मी दाखवते शेपूच्या वड्या बनवायला लागणारे साहित्य. हे shepuchi bhaji आहे, लसूण, अद्रक, बेसन, तांदळाचं पीठ, खोबरं ओलं, तेल, मीठ, लिंबूचं पाणी, तीळ, मसाला, हळद आणि जिरं. चला मग दाखवते मी तुम्हाला. आता मी दाखवते कशा वड्या बनवायच्या. ही मी शेपू घेतली आहे, हे अद्रक, हे लसणाचं पेस्ट, अद्रक पेस्ट. तर मला थोडा मसाला घ्यायचा आहे, हळद, थोडा जिरा, हे अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, थोडेसे तीळ टाकायचे आहेत. तीळ आपल्याला वरती खालती टाकायचे आहेत म्हणून ठेवायचे आहेत. चवीनुसार मीठ. हा एक लिंबू घेतलाय, त्याचा रस काढलाय. हे ओलं खोबरं घेतलंय एक तुकडा, हे थोडा खोबरं ठेवायचं आहे आणि टाकायचं आहे याच्यात. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं. मस्तपैकी खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. हे असं मिक्स करून घेतलंय. थोडा पाणी टाकते त्याच्यात. पाणी आपल्याला लागेल तेवढंच टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही, थोडा थोडा घ्यायचं आहे आपल्याला पाणी, लागेल तेवढा. असं झालं आहे. तुम्हाला सुकं खोबरं टाकायचं असेल तर सुकं टाकू शकता, ओलं टाकायचं असेल तर ओलं टाकू शकता, निंबू नसेल तर चिंच टाकू शकता. हे बघा, हे असं एकजीव झालंय. आता हे ताटाला आपल्याला तेल लावायचं आहे. हे बघा, हे बघा, असं तेल लावून घेतलंय. आपले तीळ आहेत ना, ताटाला तेल लावलंय. हे तीळ आहेत, हे असे थोडे थोडे ताटाच्या खाली टाकायचे आहेत, म्हणजे आपले तीळ बरोबर बसतील. हे गोळा आपला तयार झालाय. हे आता असं आपल्याला ताटात जास्त पातळ नाही करायचं, जास्त जाड पण नाही करायचं. हे असं सगळं आपल्या ताटाला लावून घ्यायचं आहे. हे बघा, एकसारखा. खाली ताटाचे टाकलेले आहेत. आता हे आपल्याला वरती टाकायचे. हे बघा, खाली वर असे दोन्ही साईडला ते तीळ आपले मस्तपैकी लागतील. हे बघा, आणि हा पाणी उकळत ठेवला आहे आपल्याला ही वडी शिजवायला. हे असं ठेवून द्यायची 10 मिनटं, असं झाकण लावून 10 मिनिटांनी बघायची. बघू आपण आपल्या झाल्यात का वडी. हां, बघू शकता. हे बघा, आपली वडी आता झालेली आहे. चमच्याला लागत नाही म्हणजे गॅस बंद करायचे. हे थंड करायला ठेवायचे. हे आता थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. नंतर हे वडी आता एकदम आपली थंडी झालेली आहे. थंड झाल्यावरच काढायची. एक साईड साईडनी असं करून फिरवून असं घ्यायची. हे बघा, ही वडी आपली तयार झाली आहे. तर हिला आपण कापून घ्यायची. तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही कापू शकता. असं उभ्या कापायच्या असतील वड्या उभ्या करू शकता. अशा पातळ, हे बघा, मी अशा पातळ पातळ वड्या केल्यात. अशा आपल्याला जेवढ्या लागतील तेवढ्या असा हे असं मधून केल्यात, बघू शकता. हे अशा लांब केल्यात मी. तेल गरम करायला ठेवलं आहे. मग आपलं तेल गरम झालं आहे का? झालं आहे. हे बघा, एक एक अशी वडी. गॅस आपला स्लो ठेवला आहे मी, बारीक करून. हे बघा, एक एक वडे अशा तेलात टाकून द्यायचे.
हे बघू शकता, अशा टिश्यू पेपरवर ठेवायच्या. एक एक असं तोडून घ्यायचं.
गाईज, हे बघा किती मस्त झालेले आहे.
हे बघा, मस्तपैकी अशा कुरकुऱ्या झालेल्या आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं. बघा आपल्या वड्या, शेपूच्या वड्या तयार.
गाईज, तुम्हाला आमची व्हिडिओ आवडले ना, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.
मस्तपैकी.
Thank you for watching.